आ, नमस्कार आता ती काय थी प्रेमळ वगैरे वाटते असं म्हणतात पण नाही आहे नाही कमी अशी काही दिसत नाही मी एक सुंदर रोल आहे एका समजदार आईचा आहे आणि आता शरद म्हणाला तसं की प्रत्येक आईवडिलांना आपल्या मुलाची काळजी असते त्याचं भलं व्हावं हेच त्यांच्या मनात असतं मग त्याच्यासाठी काय करावं लागेल आता ही आई इरिटेट होतोय काही वेळेला की तू माझ्या लग्नाचा विषय नको काढूस पण तरी परत परत ते ती तेच काढायची कारण तिला माहिती आहे की त्याच्यातच त्याचं बंद पण आहे म्हणून ती काढते आता तिचा आजार पण आहे किंवा मुलाबद्दलची रिलेशन आहे येणाऱ्या मुलीबद्दलची एक अपेक्षा आहे आशा आहे या सगळ्याच्या भोवताली ही कॅरेक्टर जाते आणि मला स्वतःला नेहमी असं वाटतं की एक भूमिका करायची तर ती काहीतरी वेगळी करता आली पाहिजे मी सुहास जोशी म्हणून सांगतेय की मला एकासारखे एक भूमिका करायला आवडत नाही आणि त्याच्यामुळे मला महेशने जेव्हा ही गोष्ट सांगितली की हा असा असा रोल आलाय तुझा अरे की असं बरंच वर्षात केलं नाही यांनी काही कारण आता खरं सांगायचं आता अशा समजूत रायाचे रोलच लिहिले जात नाही एकदम टोकं गाठली जातात काहीतरी दुष्ट तरी असते मग काहीतरी काही पळूनच गेली आणि तिच्या कोणाबरोबरच्या अपेक्षा इतकं गोड वर्णन त्यांनी मला केलं होत की मला या रोड बद्दल वाटलीच म्हणजे आपुलकीच वाटली प्रश्नच नाही आणि महेश म्हणाला तस की आमची ओळख काही आजची नाही आहे असं पांडू सार सारे पांडू आपण डॉक्टर तुम्ही सुद्धा हे नाटक होता मी केलेले त्याच्यामुळे बरेच वर्षाची ओळख एकमेकांच्या कडे मला वाटतं घरी सुद्धा भरपूर आपलं येणं जाणं आहे त्याच्यामुळे छान रिलेशन्स आहेत आमच्या सगळ्यांचे त्याच्या याच्यात आता पाहायला गेलं तर आता एवढे सिनेमे तुम्ही नाव घेतले त्यात कुठे आहे मी माझा राग नाही आहे कारण त्याच्यात मी पाहिले सिनेमे त्यात माझ्यासाठी नाहीये रोल आणि त्याला माहितीये की मला आवडल्याशिवाय मला योग्य वाटेल असा रोल असल्याशिवाय मी करणारच नाही आहे त्याच्यामुळे महेश अजिबात माझा गैरसमज नाहीये पण इथे मला एक गंमत सांगायची वाटते गंमत म्हणूनच घ्यायची हा ती अर्कस्पर्शाच्या <laughs> <laughs> वेळेला तुम्हाला फोन केला तस की स्वस्तही तुझ्यासाठी मस्त चल कुठे रोल आहे काय छान सिनेमा आहे मग ते जन्मगाठवरनं आपण करतो आहे वगैरे मग हां हां ते विनयचं नाटक ना रे मस्त आहे मस्त आहे काय आहे शूटिंग कुठे आहे कोकणात मी माझ्याकडे पाहिलं माझं एक आहे आत्ता आणि कोकणात शूटिंग म्हटलं महेश नऊवारी दिसायचं आहे तुम्हाला हो म्हटलं नाही मला घेऊ नको मला घेऊ नको पण कुंकू मध्ये अडीच वर्ष नववारी नेसल्यानंतर नववारी तुला रोड करणार नाही आणि काही नाही त्याच्यात रे मला भयंकर कंटाळा तिला टक्कल करायचं होतं मी म्हणलो नाही टक्कल तुला वेगळं करायची गरजच नव्हता प्रश्न तुला आहे का टक्कर लावलेला रोल मी पहिला अठराव्या वर्षी केलेला आहे पीडीए मध्ये असताना प्रोग्रेसिव्ह ड्रामॅटिक असोसिएशन भारबा केळकरांची तिथे माझा पहिला रोल मी जो केला अठराव्या वर्षी ती विधवा ला अशी लाल आलोबण नसणारी बाई होती सती नावाचं नाटक होत व्यंकटेश माडवकरांचं सो टक्कर लावणं आणि असणं याचा मला काय फरक पडत नाही <laughs> <नौरी> नऊ आणि माझा <वाजा> प्रॉब्लेम <laughs> की काही बोलण्यासारखं नाही मला वाटत